अखंड या विश्वाच्या कल्याणासाठी नवनारायणांनी नवनाथांच्या स्वरूपात जन्म घेतला पृथ्वीवरती. तर बांधवांनो, या पृथ्वीवरती ही अखंड मानवजात सगळी भक्तीच्या मार्गापासून विचलित झाली. अन्याय अत्याचार वाढू लागला. त्यावेळेला लोक भक्तीच्या मार्गाला लागावी म्हणून नवनारायणांनी नवनाथाच्या स्वरूपात जन्म घेतला. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक ठिकाणी समाधी मंदिर आहेत त्यांची बघा, नाथांची. तर बांधवांनो, आज आपण महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्हा आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुका आणि या पाथर्डी तालुक्यामध्ये श्री क्षेत्र मढी या ठिकाणी भव्य असं कानिफनाथांचं मंदिर आहे बघा. आणि याच मंदिराचं रहस्य आपण जाणून घेणार आहोत. बांधवांनो, आजही त्या ठिकाणी शांत मनानं आणि विश्वासानं जर आपण या मंदिरात जाऊन बसलो तर आजही त्या ठिकाणी ओम नमः शिवायचा आवाज त्या ठिकाणी येतो बघा. आजही त्या ठिकाणी कानिफनाथ महाराज तपचार्या करीत आहेत बघा, संजीवनी समाधी. याचं रहस्य जाणण्यासाठी हा व्हिडिओ आपल्याला पाहावयाचा आहे. सत्यकथन आहे सगळं आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पहा. मी हनुमंत पवार दारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. बांधवांनो, अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुका आणि या ठिकाणी क्षेत्र मढी श्री चैतन्य कानिफनाथांचं मंदिर आहे बघा. मढी म्हणजेच भटक्यांची पंढरी म्हटलं जातं बांधवांनो. pandharpur इतकंच महत्व या ठिकाणाला आहे बघा. आणि बांधवांनो, कानिफनाथ का म्हटलं जातं कानिफनाथांना? तर बांधवांनो, कानिफनाथांचा जन्म हिमालयामध्ये हत्तीच्या कानातून झाला म्हणून त्यांना कानिफनाथ म्हटलं जातं. तर या ठिकाणी बांधवांनो सर्वांना समान मान दिला जातो बघा. या ठिकाणची भव्य अशी yatra असते ना बघा, सर्व जाती धर्मांना समान मान दिला जातो. ज्या वेळेला आपण समाज मंदिरामध्ये जाण्याआधी निघतो बघा, म्हणजे समाज मंदिराकडे जाण्याआधी आपल्याला पायऱ्या लागतात बघा. आणि याच पायऱ्यावरती आपण गेल्यानंतर नारळ फोडतो भक्त बघा, प्रत्येक भक्त कापूर, पान, फुलं वाहिली जातात. पायऱ्यांच्या बाजूला दगडावरती लेख लिहिलाय, परंतु काय लिहिले हे कळत नाही बघा. तर नवनाथांच्या पैकी कानिफनाथांचा फार मोठा शिष्यवर्ग आहे बघा, महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सगळीकडं. आणि याच शिष्यांच्या सगळ्याबरोबर बघा कानिफनाथ मिरी, तांबडा देव आणि नंतर मढीला आले बघा हा प्रवास. आणि जेव्हा कानिफनाथ महाराज मढीमध्ये आले तेव्हा पवनागिरी नदीच्या काठावरती आपेश्वर एक महादेवांचं सुंदर मंदिर होतं आणि या मंदिरामध्ये समाधी लावून बसायचे कानिफनाथ महाराज. आणि त्याच वेळी बघा गुरु मच्छिंद्रनाथही मढीमध्ये होते आणि मच्छिंद्रनाथही समाधी लावून बसायचे. कानिफनाथांचा फार मोठा शिष्य परिवार होता. त्यावेळेला त्या ठिकाणी ज्यावेळेला उत्सव व्हायचा मोठा, त्या उत्सवामध्ये ढोल, ताशा, डप यांचा आवाज जोरात करायचे, तालात ताल होता त्या ठिकाणी उत्सवामध्ये. त्यावेळेला मच्छिंद्रनाथ कानिफनाथांना बोलले, की या तुझ्या शिष्यांच्या आवाजामुळं, म्हणजे शिष्य जे वाजवतात ढोल ताशा, त्याच्यामुळे माझी तपश्चर्या भंग होते. त्यावेळेला त्यावेळेला मी वरती जातो डोंगरावरती, असे मच्छिंद्रनाथ बोलले बघा. आणि गुरु मच्छिंद्रनाथ मायंबा या ठिकाणी गेले बघा. आणि याच्या नंतरच्या काळामध्ये कानिफनाथ गडावरती असलेलं जी गुफा आहे आता सध्या, त्या गुफेमध्ये कानिफनाथ गेले बघा तपचार्यासाठी, साधना करू लागले. आणि पुढे बांधवांनो, कानिफनाथांनी फाल्गुन वैद्य पंचमीला म्हणजेच रंगपंचमीला संजीवन समाधी घेतली. रंगपंचमीच्या दिवशी फार मोठी yatra भरते बघा, सुरुवात होते यात्रेला. आणि या दिवसापासून महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक त्या ठिकाणी दर्शनाला येतात बघा कानिफनाथांच्या समाधीला. आणि बांधवांनो, हा दिवस फार महत्वाचा आहे बघा. याच दिवशी मंदिराच्या आतून दर्शन घेता येतो बघा सगळं. इतर वेळेस आपल्याला आतलं दर्शन होत नाही, बाहेरूनच दर्शन घेऊन जावं लागतं. आणि नंतर बघा पाडव्याला दक्षिण गंगा गोदावरी तिचं पाणी कावडीतून आणलं जातं आणि पहाटे समाधीला घातलं जातं, अभिषेक केला जातो, चंदनाचा लेप दिला जातो बघा समाधीला, सुगंधी द्रव्य, फुले, वस्त्र अर्पण केले जातात, आरती केली जाते. आणि हा जो सर्व सोहळा आहे नयनरम्य पाहण्यासारखा असतो. रंगपंचमी पासून पाडव्यापर्यंत अनेक भक्त गण त्या ठिकाणी बघा त्यांच्या काठ्या जे लांबच लांब काठ्या झेंड्यांच्या त्या ठिकाणी घेऊन येतात बघा, मानाच्या काठ्या असतात आणि ती काठी मंदिराच्या कळसाला टेकवली जाते बघा. तर बांधवांनो, पूर्वी या काठ्या समाधीला टेकवल्या जात होत्या, आता बाहेरच कळसाला टेकवल्या जातात आणि प्रदक्षिणा त्या ठिकाणी घातली जाते बघा. काठीसोबत डफ वाजवला जातो आणि आजही त्या ठिकाणी बघा अनेक असे भक्त आहेत की त्यांच्या अंगात येतो बघा, वारं संचारलं जातं आणि ते नाचू लागतात. आणि याच दिवसामध्ये बांधवांनो कळसावर रेवड्या सुद्धा उधळल्या जातात. अशा प्रसन्न वातावरणात आपण समाधीचं दर्शन घेतल्यानंतर बघा बाहेर आल्यावर भगवान विष्णूंची एक तेजोमय मूर्ती आपल्याला त्या ठिकाणी दिसते. त्या मूर्तीचं तेज फार वेगळे आहे बघा इतर इतर ठिकाणच्या पेक्षा. मूर्तीच्याच बाजूला लक्ष्मी, गरुड यांची मूर्ती आहे बघा. पुढे गेल्यानंतर मारुतीची मूर्ती दिसते आपल्याला. आणि समाधी मंदिराच्या दक्षिणेला गुरु मच्छिंद्रनाथांचं मंदिर आहे आणि त्यांच्या मागून गर्भगिरीच्या डोंगरावर बघितलं असता मच्छिंद्रनाथांची संजीवन समाधी आपल्याला दिसतं बघा, मंदिर दिसतं. फक्त ते पाच किलोमीटर आहे बघा तिथून. आणि समाज मंदिराच्या दक्षिण दरवाजाच्या बाजूला एक लेख लिहिला आहे बघा त्या ठिकाणी, परंतु तो कोणत्या भाषेत आहे हे कळत नाही आपल्याला. तिथल्या लोकांचं म्हणणं आहे की तो पारशी भाषेत आहे. आणि ध्यान मंदिरात विठ्ठल रुक्मिणीची सुंदर अशी मूर्ती आहे बघा तेजस्वी. आणि याच मंदिराच्या डाव्या बाजूला गुफेतील ध्यान मंदिरात जाण्यासाठी बघा ज्या ठिकाणी कानिफनाथ महाराज ध्यानस्थ असायचे त्या गुफेत जाण्यासाठी रस्ता आहे बघा. दरवाजा छोटा आहे, वाकून जावं लागतं. अजून एक रहस्य आहे की कानिफनाथ महाराजांच्या गुफेतून बघा ज्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ बसायचे ध्यानस्थ, त्या गुफेमध्ये जाण्याचा रस्ता होता बघा. परंतु या रस्त्यानं अनेक लोकांनी त्या ठिकाणी जी लोक यायची भक्त त्यांनी जाण्याचा प्रयत्न केला, परंतु ते जाऊ शकले नाहीत. परत आले सुद्धा नाहीत माघारी गेलेले लोक, म्हणजे गेलेले लोक.
म्हणून बघा त्या गुफेचा जो रस्ता आहे ते पुढे तोंडाला बंद करून टाकण्यात आला. ही जी गुफा आहे त्या गुफेमध्ये अंधार आहे बघा, बॅटरी लावावी लागते, दिसत नाही. सर्व पायऱ्या आपण खाली उतरल्यानंतर डाव्या बाजूला खिडकी दिसते आणि या खिडकी समोर बघा शिवपिंड आणि नंदी आहे. सूर्य संध्याकाळी ज्यावेळेला मावळत्या वेळेस बघा सूर्याची किरणं या भुयाराच्या खिडकीतून शिवपिंडीवर पडतात बघा. या गुफेतील मंदिरात अतिशय शांतता असते. आणि बांधवांनो, आजही त्या ठिकाणी की ज्या ठिकाणी कानिफनाथ महाराज बसत होते ध्यानस्थ, त्या ठिकाणी आपण त्या गुफेमध्ये गेल्यानंतर शांत चित्ताने जर आपण बसलो, विश्वास आपल्या मनामध्ये असला तर आजही त्या ठिकाणी ओमचा आवाज त्या ठिकाणी आपल्याला येतो, ध्वनी आवाज, ओमचा ध्वनी येतो आपल्याला कानावरती बघा. म्हणजे बांधवांनो, आजही त्या ठिकाणी कानिफनाथ महाराज ध्यानस्थ आहेत बघा. संजीवन समाधी यालाच म्हणतात. युगे न युगे हजारो वर्षाचा काळ जरी गेला तर कानिफनाथ महाराज त्या ठिकाणी आहेत बघा समाधीस्थ. हे त्रिकाल सत्य आहे. परंतु बांधवांनो, हा ओमचा आवाज ज्याचा विश्वास आहे त्यालाच ऐका येणार बघा. आणि बांधवांनो, समाज मंदिराच्या उत्तर बाजूस बघा नवनाथ पारायण मंदिर आहे आणि याच ठिकाणी नवनाथांची मूर्ती आहे, त्यांच्या मागे गुरुदत्तांची मूर्ती आहे आणि या ठिकाणी जी भक्त येतात ती नवनाथ पारायण करतात. आणि याच मंदिराच्या पाठीमागे कानिफनाथ यांचा जन्म देखावा आहे बघा. कानिफनाथांचा कानिफनाथांचा जन्म तर हिमालयामध्ये हत्तीच्या कानातून झाला, तसं हुबेहूब त्या ठिकाणी देखावा आहे बघा. बघता क्षणी अगदी डोळ्याचं पारणं फिटतं. म्हणजे आपलं समाधी मंदिर आहे त्याच्या उत्तरेस एक डाळिंबाचं झाड आहे बांधवांनो. आजही बघा त्या ठिकाणी डाळिंबाचं झाड आहे, अवश्य पहा. परंतु काय आहे या डाळिंबाच्या झाडाचं रहस्य आणि तेच जाणण्यासाठी दोन मिनिटं आयुष्यातली द्या बघा आपले वेळ आणि ऐका. तर बांधवांनो, डाळिंबा नावाची महिला होती त्या काळामध्ये बघा आणि त्या महिलेला नाथ संप्रदायामध्ये सामील व्हायचं होतं. आणि बांधवांनो, म्हणून त्या महिलेनं अगदी मनापासून कानिफनाथांच्या नावाचा जय जयकार केला, कानिफनाथांचा जप केला आणि स्वतः बांधवांनो रंगपंचमीच्या दिवशी कानिफनाथ महाराज स्वतः प्रकट झाले आणि ती जी महिला होती तिला वरदान त्या ठिकाणी दिलं बघा की या ठिकाणी डाळिंबाचं झाड येईल तुझ्या नावानं आणि जो कोणी भक्त येईल या ठिकाणी आणि या झाडाला रंगीबेरंगी धागा बांधेल आणि मनात व्यक्त केली इच्छा पुरी होईल, असं वरदान त्या ठिकाणी दिलं. आणि बांधवांनो, आजही त्या ठिकाणी बघा डाळिंबाचं झाड आहे. पुढे नंतर आलं आणि या डाळिंबाच्या झाडाचं रहस्य आजही नवनाथ ग्रंथामध्ये लिहिलंय बघा. जर मनामध्ये विश्वास नसेल तर कुठलीही गोष्ट शक्य नसते बघा. म्हणून मढीला आपण गेला तर नक्की या ठिकाणी धागा बांधा आणि जीवनातल्या संकट दूर होतील बघा. इच्छा व्यक्त करा, त्याची पूर्तता होईल. तर बांधवांना, आपण ऐकलं असेल, पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये नवनाथांचे ज्या ठिकाणी बघा समाधी मंदिर आहेत ही कबरीच्या रूपात आहेत बघा. काय आहे त्याचं रहस्य? तर बांधवांनो, कानिफनाथांनी ज्या वेळेला समाधी घेतली बघा, संजीवनी समाधी, त्या समाधीच्या घेण्याच्या अगोदर त्यांना माहीत होतं बघा की पुढे नंतर मुघलांचं राज्य येणार आहे आणि हे मुघल समाधी नष्ट करतील, म्हणून कबरीच्या स्वरूपात या समाध्या घेतलेल्या आहेत बघा. नावं त्यांना बघा जानपीर, कानपीर अशी नावं दिली आहेत बघा. आणि तसंच घडला बांधवांनो पुढं कानिफनाथ मढीला बघा मुघल त्या ठिकाणी आले ते बघा हे मंदिर पाडण्यासाठी, आणि त्यांनी चौकशी केली त्यावेळी तिथल्या लोकांनी सांगितलं ही पिराचं स्थान आहे, आणि पिराचं स्थान आहे म्हणल्यावर मुघल बघा तिथून निघून गेलं आणि हे मंदिर वाचलं. म्हणजे विचार करा की भूत आणि भविष्य हे सगळं कळतं बघा संतांना. अजून बांधवांनो इतिहासाचा पुरावा द्यायचा म्हणलं इथला तर सांगतो बांधवांनो, शाहू महाराज मुघलांच्या कैदेत असताना म्हणजे वेढ्यात असताना राणी येसुबाई त्या ठिकाणी आल्या बघा अहमदनगरला मढीला, आणि कानिफनाथांना नवस केला, नाथा पाच दिवसाच्या आत शाहूंची जर सुटका झाली ना तर मी या ठिकाणी भव्य असं प्रवेशद्वार बांधील, सभामंडप बांधील, असा नवस केला. आणि बांधवांनो पाच दिवसानंतर कानिफनाथांचं खरं ठरलं, शाहूंची सुटका झाली. आणि पुढे नंतर राणी येसुबाईनं बघा नवस फेडण्यासाठी चिमाजी सावंत यांना पाठवलं त्या ठिकाणी बघा, आणि भव्य असं प्रवेशद्वार बांधलं, नगारखाना बांधला, सभामंडप बांधला. पुढे नंतर पिलाजी गायकवाड यांनी पितळी घोडा या ठिकाणी अर्पण केला. आणि बांधवांनो आजही बघा समाधी मंदिरामध्ये तो पितळीची घोडा ठेवलेला आहे. घोडं या कानिफनाथांचं रहस्य आहे. बांधवांनो या गडावरून जर आपण खाली पाहिलं ना तर एक बारव दिसते बघा, तिला गौतमी बारव म्हणतात बघा, गौतमी बारव. आणि या बारवीचं बांधकाम बांधवांनो देवी अहिल्याबाई होळकर यांनी सुंदर असं या बारवाचं बांधकाम केलंय बघा. तर बांधवांनो कानिफनाथ मढी या मंदिराचं असं सगळं रहस्य आहे बांधवांनो. हे जाणण्यासाठी आपण या यात्रेला, यात्रेच्या व्यतिरिक्त आपण नक्कीच जा बघा. पाथर्डी तालुक्यामध्ये सुंदर असा हा गड आहे कानिफनाथांचा, आपण पहा आणि आपल्या सगळ्या इच्छा त्या ठिकाणी व्यक्त करा, पूर्तता होईल बघा. आणि कानिफनाथांच्या विषयी अजून जर आपल्याला सांगायचं म्हणलं तर बांधवांनो पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर तालुका आहे आणि या पुरंदर तालुक्यामध्ये कानिफनाथांचं एक सुंदर असं मंदिर आहे बघा बोपगावला, सुंदर पाहण्यासारखं. त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलाय, आमच्या चॅनलच्या लिंकमध्ये जा आणि आपण नक्की पहा, अतिशय सुंदर आहे. तर बांधवांनो सुंदर ही कानिफनाथ मंदिराची माहिती जर आपल्याला आवडली असेल मढीची तर आमच्या चॅनलला नक्की आपण लाईक करा बघा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे आध्यात्मिक मंदिरांची माहिती, इतिहासाचे सगळे व्हिडिओ त्वरित पोहोचतील बघा, एकदम सत्य. आणि आम्हाला कमेंट म्हणून अलक निरंजन आदेश अशी एक कमेंट नक्की द्या बघा. आपण कुठल्या गावातून हा व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. तुमच्या गावाचा तुम्हाला जसा अभिमान आहे तसाच अभिमान हा निश्चित असतो बघा. आम्हाला कमेंट म्हणून नक्की द्या बघा. जय हिंद, जय भारत.